दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला रक्षाबंधन साजरी केली जाते. हा बहीण भावाचा सण आहे. या निमित्ताने बहीण भावाच्या हाताला राखी बांधते, भावाला ओवाळते, नंतर त्याला मिठाई किंवा पेढाही भरवते. यावेळी बहीण भावाच्या सुखी जीवनाची आणि दीर्घायुष्याची कामना करते. राखी हे एक प्रकारचं सुरक्षा कवचच असते. भावाने संरक्षण करण्यासाठी बहीण त्याला राखी बांधते. बहिणीनं राखी बांधल्यानंतर भाऊ तिला गिफ्ट देत असतो. यंदाही रक्षाबंधन कधी आहे आणि मुहूर्त काय असणार आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सोमवारी रक्षाबंधन आहे. सोमवारी सकाळी तीन वाजून चार मिनिटांनी मुहूर्त सुरू होईल. तो रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असेल. रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त पाहूया. रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी सुरू होईल. तो रात्री नऊ वाजून आठ मिनिटांपर्यंत असेल. मुहूर्ताचा कालावधी सात तास अडतीस मिनिटे राहणार आहे. जर तुम्हाला संध्याकाळी राखी बांधायची असेल तर संध्याकाळी सहा वाजून छप्पन मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून आठ मिनिटांपर्यंतचा मुहूर्त आहे. रक्षाबंधनच्या दिवशी भद्रकाळ आहे. या काळामध्ये भावाला राखी बांधू नये. भद्रकाळाचा वेळ सकाळी नऊ एकावन्न वाजल्यापासून ते दुपारी एक वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर तुम्ही एक वाजून तीस मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून पाच मिनिटांपर्यंत तुमच्या भावाला तुम्ही राखी बांधू शकता. भावाचे औक्षण करण्यासाठी आरतीची थाळी कशी तयार करावी ते पुढीलप्रमाणे. रक्षाबंधनाच्या दिवशी आरतीच्या थाळीत चंदन अवश्य ठेवा. धार्मिक मान्यतेनुसार चंदन पवित्र मानलं जातं. चंदनासोबतच थाळीमध्ये कुंकू, अक्षदा, दहीसुद्धा ठेवा. कुंकू आणि अक्षदांमुळे नकारात्मक शक्ती दूर होतात. रक्षाबंधनाच्या पवित्र दिनी थाळीत दिवा जरूर लावावा, त्यामुळे बहीण भावाचं प्रेम पवित्र होतं. याशिवाय थाळीत मिठाई किंवा पेढा ठेवा. धार्मिक मान्यतेनुसार देवी लक्ष्मीने बळीराजाला राखी बांधून भाऊ मानलं होतं. या दिवशी बहीण भावाच्या हातात संरक्षण कवच बांधून त्याच्या सुखी जीवनाची कामना करते, तर भाऊसुद्धा या रक्षासूत्र बांधल्यावर बहिणीचं संरक्षण करण्याचा संकल्प करतो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.